तुम्ही जर two wheeler, three wheeler, four wheeler अथवा इतर कुठलंही वाहन वापरत असाल तर आगामी काळात या वाहनासाठी तुम्हाला H S R P अर्थात high security registered number plate अनिवार्य करण्यात आली आहे. ही number plate नसेल तर आरटीओ कडून तुमच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तर ही number plate नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी आता पुणे आरटीओ मध्ये आलोय आणि माझ्यासोबत युवराज पाटील आहेत, जे पुणे आरटीओ मध्ये अधिकारी आहेत. आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. Sir, H S R P number plate म्हणजे नेमकं काय आहे?
महाराष्ट्र शासनाने तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी H S R P बाबत आदेश पारित केलेले आहेत. त्यानुसार दोन हजार एकोणावीस पूर्वी उत्पादित असलेल्या सर्व वाहनांना, म्हणजे त्या कोणत्याही प्रकारचं जरी वाहन असेल तरी त्याला H S R P बंधनकारक केलेलं आहे आणि याची मुदत ही एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेली आहे.
ओके
तोपर्यंत आपणाला सर्वांना या वाहनांना H S R P number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे.
सर, याचं वैशिष्ट्य नेमकं काय? आम्ही पाहतोय ही रेग्युलर नंबर प्लेटच दिसते, मात्र आधीची number plate आणि ही number plate याच्यामध्ये वेगळे पण असं काय आहे? या नंबर प्लेटचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य पाहायचं झालं तर या ही number plate ही वाहनाच्या पुढील मागील बाजूस आणि विंडशील्डवरती असणार आहे. याला एक युनिक पिन दिलेला असणार आहे, ज्याची कनेक्टिव्हिटी वाहनचार प्रणालीशी असणार आहे, ज्यामुळे वाहनाच्या नंबर प्लेटमध्ये खाडाखोड करणे किंवा चुकीच्या कारणांसाठी वाहन वापरणे किंवा वाहन चोरी जाणे या सर्व बाबींना आळा बसू शकतो.
सर, अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे. दोन हजार एकोणीसच्या आधीची म्हणजे सर्वच, म्हणजे आपण दोन हजारचा असेल, दोन हजार दहाचा असेल किंवा दोन हजार पंधराचा असेल, असं कुठलंही वाहन असेल तर त्याला ही number plate कंपल्सरी आहे?
हो, दोन हजार एकोणावीस पूर्वीचं कोणतंही मॉडेल असेल किंवा कोणतंही उत्पादित वर्ष असेल तर त्या सर्व वाहनांना ही number plate कंपल्सरी केलेली आहे.
सर, ही number plate नेमकी मिळेल कुठे? समजा मला जर का ही number plate घ्यायची असेल तर मी कुठं याच्यासाठी अप्लिकेशन करणं गरजेचं आहे?
महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत एकूण तीन झोन केलेले आहेत. या तीन झोनमध्ये पुणे हा विभाग झोन एक मध्ये येतो आणि झोन एक साठी सेवा पुरवठादार हे मेसर्स रोजमार्टा सेफ्टी लिमिटेड कंपनी यांच्यासाठी दिलेली आहे आणि त्यांची जी वेबसाईट आहे ते W W dot M double H M double H S R P dot com वरती या सुविधा उपलब्ध आहेत.
ओके, म्हणजे तुम्ही आता जे सांगितलं तेवढ्यावरच आहे. आपण आधी कसं आहे की number plate घ्यायची असेल तर आपण बाहेर जाऊन कुणाकडनंही ती number plate घेऊ शकत होतो, आता असं करता येणार नाहीये.
नाही, असं अजिबात करता येणार नाही. आपल्याला हे जे सेवा पुरवठादार महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेले आहेत त्यांच्याकडूनच घ्यावं असं मी आपल्या माध्यमाद्वारे विनंती करतो.
ओके सर, दोन हजार एकोणीसच्या आधीच्या सर्व वाहनांना तुम्ही सांगता की बसवून घेणं गरजेचे आहे, आणि दोन हजार एकोणीसची जी वाहनं आहेत त्यांचं काय? म्हणजे अशा वाहनांना ऑलरेडी आरटीओ कडून देण्यात आली आहे का?
दोन हजार एकोणावीस नंतर जी वाहनं उत्पादित झालेली आहेत त्या सर्व वाहनांना डीलर यांच्याकडूनच H S R P number plate ही देण्यात आलेली आहे. दोन हजार एकोणवीस पूर्वीची जी वाहनं आहेत ती वाहनांना आपल्याला बंधनकारक केलेलं आहे, ती बसवणं अपेक्षित आहे.
सर, समजा एखाद्या कुणाकडे तुम्ही सांगितले की मे नंतर एक मे पासून ही number plate कंपल्सरी आहे, ही एखाद्या वाहनावर जर का ही number plate नसेल तर आरटीओ कडून त्याच्यावर दंडात्मक कारवाई म्हणा किंवा अजून कशा प्रकारची कारवाई केली जाणार आहे?
याबाबत मोटर वाहन कायदा व नियम याच्या अनुषंगाने याच्यावरती कार्यवाही करण्यात येईल.
ओके, म्हणजे अजून काही ठरलं नाही ते.
याबाबत मोटर वाहन कायदा याच्यानुसार कार्यवाही होईल.
ओके, आपण पाहिलं असेल हे number plate देण्यासाठी राज्य शासनाने काही वेंडर नियुक्त करण्यात आले आहेत आणि त्यांच्याकडूनच हे number plate जे आहे ते वाहन चालकांना मिळणार आहेत. सर, याच्यासाठी कॉस्ट किती आहे, खर्च किती येणार आहे?
याच्यासाठी जी फीज लागणार आहे ती इन्क्लुडिंग जी एस टी असणार आहे. टू व्हीलर आणि ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास आहे, थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये आहे आणि हे सोडून इतर कुठलेही वाहन असेल तर सातशे पन्नास रुपये.
ओके सर, एक शेवटचा प्रश्न, ही number plate वाहन चालकांसाठी किंवा वाहनांसाठी गरजेची का?
ही number plate वाहनांसाठी यासाठी आवश्यक आहे, अशा प्रकारचे प्रसंग होऊ नये जे वाहन चोरी गेल्यामुळे आपल्याला पश्चाताप होतो.
ओके,
त्याचनंतर वाहनामध्ये छेडछाड केल्यानंतर सुद्धा आपल्याला काही गोष्टींचा पश्चाताप होतो. या सर्व गोष्टी होऊ नयेत म्हणून त्याचबरोबर हे सर्व जर आपण सांभाळलं पाळलं तर राष्ट्रीय सुरक्षा सुद्धा बाधित राहील असं आम्हाला वाटतं.
ओके सर, अजून एक प्रश्न, खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात वाहनांची संख्या खूप मोठी आहे. आपण आता कालावधी एप्रिल शेवट एक शेवटचा एप्रिल दिलेला आहे, तर या संपूर्ण कालावधी संपूर्ण महाराष्ट्रातील वाहनांना हे number plate बसवणं शक्य होईल का?
महाराष्ट्रामध्ये एकूण तीन झोन केलेले आहेत. यामध्ये प्रत्येक झोनमध्ये महाराष्ट्रातील सर्व रिजनल आणि डेप्युटी ऑफिसर्स डिव्हाइड केलेले आहेत.
बरं,
त्यामुळे ज्या ज्या कंपन्यांना ही परवानगी दिलेली आहे या कंपन्या सक्षम असतात आणि या पूर्णपणे प्रयत्न करतील.
ओके, तर आपण पाहू शकता H S R P high security registered number plate ही खरं तर इथून पुढे प्रत्येक वाहनांना जी आहे ती अनिवार्य करण्यात आलेली आहे. खरं तर सुरुवातीला एकतीस मार्च पर्यंत ही मुदत देण्यात आली होती, मात्र आता ही मुदत वाढवून एक मे पासून ही संपूर्ण वाहनाला जी आहे ती ही number plate अनिवार्य करण्यात आली आहे. आणि जर का एखाद्या वाहनावर ही number plate नसेल तर अशा वाहनावर आरटीओ कडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.